नवरदेव किधर है? नवरदेव किधर है? marathi में जवाब देना. नवरदेव कुठे आहे? टेडेडे. आपण सगळे आर्टिस्ट कुठे आहे कुठे आहे असं शोधत असतात, तर हे असतात ह्या कुटियामध्ये. चक्कर ऐश्वर्याबरोबर लग्न, ऐश्वर्याची स्वप्न बघतायत की चक्कर आली आहे, काय झालंय?
ऐश्वर्याची आठवण आली तरी धडकी भरते का. स्वप्न काय बघीन मी, स्वप्न काय बघीन मी. झोपेतच असताना मला वहिनीने माझ्या गाठलं. ऐश्वर्याचं आणि माझं आता लग्न पुढ्यात येऊन खेटलं.
ऐश्वर्याचं लग्न होण्यासाठी आधी सौमित्र आणि ऐश्वर्याचं फाटलं.
माझा बेटर होता. ठीक आहे, गुड.
ओके,
या कॅमेरा एंटरटेन करायचं.
हॅलो गाईज, आता आमचा नवरदेव, त्याच्यासाठी आम्ही एवढी सगळी तयारी केली, बघता आहात तुम्ही हे सगळं एवढं मोठं साज सजावट केली, घाट आम्ही घातलाय.
ओके.
हा हिरो त्याच्यासाठी टचअप करतोय त्याच्या लग्नासाठी. मी एवढी तयार झाले अशी त्याच्या लग्नासाठी, आणि तो कुठे आहे आपण बघूया. नाना, तुम्हाला काय वाटतं की तुमचा मुलगा, धाकटा मुलगा ज्याचं लग्न ठरलंय तो कुठे आहे?
तो आता शांत झोपलेला.
हा, हे सांगायची गरज नाही, ते आम्ही ते बघायला जाणार आहोत तिथे. मी नको नको सांगते तर तुम्हाला इशारा काय कळला नाही नाना, आणि हाच प्रॉब्लेम आहे, तुम्हाला माझ्या भावना इशारा काहीच कळत नाही.
बरं. अगं मुली, असं नाही आहे ग, तुझा गोंधळ होतोय.
ठीक आहे नाना, ते उत्तर कट करा.
तू ना डोळे मिचकावतेस त्यावेळेला खरं असतं की खोटं असतं तेच कळत नाही.
Shit, shit, shit.
आणि आज सकाळी काय झालं माहित आहे की
हा नाना, आज सकाळीच आपण जे झालंय आपलं भांडण ते नको सांगायला इकडे, पण नो मीडिया पे नाही.
हा चूक झाली ना माझी, पण नाही मला असं वाटत होतं की तू पहिल्यांदा येशील आणि नानांना भेटशील.
जाऊ दे, मी तुमचं हेअर नीट करते, हेअर नीट करते, तुम्ही रिलॅक्स.
याच्यावर
बरं मला सांगा, आपले कुठे धाकटे नवरदेव कुठे?
आता रूम मध्ये आहे तो आणि तो
माहित नाही सांगा ना नाना, एडिट करा.
अरे शिट.
अहो नाना माहित नाही, आमचे नाना इतके इनोसेंट.
बरं बरं इतके सरळ आहेत ना की आम्हाला खरं तेच सांगावं लागतं.
हा हा हा,
पण खरंच सांगतो, आत्ता या क्षणाला मला माहीत नाही, कारण 2 तासापूर्वी मी तो रूममध्ये होता हे पाहिलं होतं, त्यानंतर मी बाहेर आलो.
माहित नाहीये. अरे चा, कुठे गेला नवरदेव? अरे चा, आपण विचारूया आमच्या ड्रेस डिपार्टमेंटला.
कुठे गेला? शोधून ये ना, शोधून ये ना.
नवरदेव किधर है? marathi में जवाब देना. नवरदेव कुठे आहे?
माहिती नाही.
माहित नाही. तुम्ही त्यांचे कपडे तयार केले असतील ना?
हा तर कॉस्ट्युम्स वगैरे
बरं, मीच हिंदीत प्रश्न विचारला. कुठे आहे?
marathi में जवाब देना असं.
आपण बघूया आपले नवरदेव कुठे आहे. कल्लूजी जो शिट, अशा प्रकारे शॉर्ट मी कट केलेला आहे, सॉरी. पण इथे असते खिडकी, हे असं बंद केलं, ही होते डिझाईन ही वाट. आता मी तुम्हाला दाखवते आमचे सारंग भाऊजी कुठे. ही कुटिया आहे आमची. सगळे आर्टिस्ट कुठे आहे कुठे आहे असं शोधत असतात, तर हे असतात या कुटियामध्ये. ओ आपत्तीजनक दृश्य दिसते आता. Mail knock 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 knock, हात जायच्या आधी नॉक करावं.
तुझं काय चाललंय? काय ना? जाने का नाही,
ओ जरा कपडे घाला ना भाऊजी.
जाने का नाही. क्लोज आहे, क्लोज आहे.
हा भाऊजी तुम्हाला चालणार आहे असं दिसलेलं आहे.
नाही नाही, कपडे घालतो, थांबा थांबा.
पटकन
वहिनी जरा थांबता का?
या तुम्ही बघा आमचा नवरदेव.
शर्ट घाल ना.
अरे बनियन चालतो.
तयारी चालू आहे लग्नाची असं म्हणावं लागेल.
लग्नाची तयारी चालू आहे. भरजरी कपडे
लगीन
नाही
घालायची,
घाई सुरू आहे. आपण लगीन घाईमध्ये जसं असतो.
रेडी आहे.
भरजरी कपडे घालायची सारंगला सवय नाही, त्यामुळे जरा.
हे आमचे सारंग भाऊजी. सगळीकडे शोधलं तुम्हाला, कुठे होतात तुम्ही?
आम्ही लग्नाचं टेन्शन आल्यामुळे जरा
झोपले होते.
चक्कर आली होती का?
चक्कर आली असं म्हणून जरा 5 मिनिटं आडवा झालो.
अरे बापरे, काय कांदा वगैरे नाकाला लावायचा करून.
काही गरज नाही लागली, झालं 5 मिनिटात.
चला आता इथून पुढचे सूत्र मी सारंग भाऊजींच्या हाती सोपवते.
एक मिनिट, एक मिनिट, मी फ्रेश होतो. अजिबात असं मला बोलावलं नाही.
अरे ठीक आहे, तुम्ही फ्रेशच दिसता.
मला चेहऱ्यावर पाणी तरी मार.
बरं ठीक आहे, जाऊ दे, जबाबदारी माझ्यावरच आहे, मी घेते.
डोरे बघ, डोरे डोरे नाही डोळे.
बरं आपण ए जरा झोपायची ऍक्टिंग कर ना, मी एवढं शॉर्ट दे ना, मग अशी असाच दिसला तू. थांब. तर आता आपण जाऊया, आता खरा टेक. आता आपण जाऊया आणि बघूया आमचे नवरदेव काय करतायत. येऊ का? यायचं का?
थांबावं तसे.
हा
या या.
या या या.
सॉरी.
तर आमचे नवरदेव. अरे नवरोबा, काय चक्कर आली का?
नमस्कार. तालीम करत होतो, वाक्य वाक्य घ्यायची आहेत.
चक्कर ऐश्वर्या बरोबर लग्न, ऐश्वर्याची स्वप्न बघतायत की चक्कर आली आहे? काय झालंय?
ऐश्वर्याची आठवण आली तरी धडकी भरते का, स्वप्न काय बघीन मी.
<laughs>
काय आहे, लग्नाचा खूप कॉम्प्लिकेटेड सिक्वेन्स आहे. ते डोळे मिटून सगळं आठवत होतं की कसं होईल, हां आज कसं होईल सगळं पुढे.
मेडिटेशन करतोस
त्यामुळे वहिनी सेटवर होती, त्यामुळे काही टेन्शन नव्हतं, सगळं व्यवस्थित चालेल असं.
हो, त्यामुळे तुम्ही छान झोपून घेतलं.
हो ना. कोण कोण आलंय, माझी काय ओळख वगैरे करून देत आहे?
आपले Hunch Media चे पत्रकार आहेत आणि आपले star pravh खुद्द तुम्हाला
नमस्कार. माझी काय तयारी, कशी तयारी चालली आहे ते साक्षात त्यांना आता कळलंच असेल.
भेटायला आले. हां, आराम मिळतोय की नाही तर कलाकारांना व्यवस्थित आराम मिळतोय. तामझामचे सिक्वेन्स असते तरी आम्हाला तेवढा वेळ दिला जातो की आम्ही आराम करू आणि आमच्या नवरदेवाला पण वेळ दिला गेलेला आहे.
Yes.
Yes, now you fresh.
नाही नाही, आता जरा चेहऱ्यावर पाणी मारतो, कारण लग्नाच्या आठवल्यामुळे चेहऱ्यावर ताण आलेला दिसत असेल.
दिसतोय, खूप ताण दिसतोय.
चेहऱ्यावर पाणी मारतो.
आता पुढचा व्लॉग सेकंड. हां बरं आता तुम्ही हो.
आमची वहिनी खास आहे, फॅन्स सोबत घेऊनच फिरते ती, Without fans.
बरं ऐका ना, आता झोपेत आहात तर एक उखाणा घेऊन जाऊ देत ना.
बोल. माझा अरे बापरे. झोपेतच असताना मला वहिनीने माझ्या गाठलं, ऐश्वर्याचं आणि माझं आता लग्न पुढ्यात येऊन खेटलं. गाठलं खेटलं चालतं थोडंफार झोपेत नाही.
अरे वा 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 वा, मला असं वाटलं झोपेतच येऊन वहिनीने मला गाठलं आणि माझं आणि ऐश्वर्याचं लग्न होण्यासाठी आधी सौमित्र आणि ऐश्वर्याचं फाटलं.
गाठलं. माझा बेटर होता, ठीक आहे.
ओके ओके, मी तुझ्यावर असा शिकवलंय सगळं.
गुड अटेम्प्ट वहिनी, नो प्रॉब्लेम.
मी जेव्हा लग्न करून आले ना घरी तेव्हा तू एवढूसा होतास, नुकतीच 10वीची परीक्षा दिली होतीस, रडायचास तू, तुला काही व्यवस्थित खायला प्यायला नाही जायचं, तू मी बनवलेलं खाऊन तू मोठा झालाय.
हो खरंय.
सो त्याच्यामुळे हे सगळे संस्कार माझे.
कळलंच असेल तुम्हाला.
कसं गुटगुटीत झालाय बघा बरं.
हो, संस्कार जास्त झाले जरा ओवी आणि माझ्यावर दोघांवर.
<laughs> फक्त ओवी आणि याच्यावर. चला आपण पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू. बाय.